Ganpati Bappa Morya. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना की आपल्या सर्वांमध्ये एक कोणत्या तरी ईश्वराचा वास असतो आणि आपल्या सर्वांच्या मुखामधनं आपण ज्या ईश्वराला मानतो, आपल्या इष्टदेवतेला, त्यांचं आपल्या मुखामधनं नाव निघत असतं. पण गणपती बाप्पा एक असे आहे की कोणत्याही ईश्वराचं नाव घ्यायच्या आधी त्यांची जर तुम्ही सेवा करत असेल तर तुम्ही त्या ईश्वरापर्यंत बरोबर पोहोचता. म्हणून कोणताही कार्यक्रम असो, जन्माचा असो या मृत्यूचा असो, आधी गणपती बाप्पांना आव्हान दिलं जातं आणि सुपारीची पूजा केलं जातं, कारण ते आपल्या जीवनामधले प्रॉब्लेम्स दूर करतात. मग आज मी सिद्धीविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, कारण आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे लक्ष्मीची सिद्धी आहे आणि कित्येक सारे देवतांच्या सिद्धी आपल्याला प्राप्त असते. अष्टसिद्धी नवनिधी के दाता म्हणजे हनुमानजी आणि अष्टलक्ष्मी आपल्या लक्ष्मी, मग तशाच प्रकारे अष्ट गणपती सुद्धा आहे. मग गणपती बाप्पांची सिद्धी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. आता या सिद्धीने आपल्याला काय लाभ होणार आहे तुम्हाला माहिती आहे ना, गणपती बाप्पांना दोन बायका होत्या, रिद्धी आणि सिद्धी. मग आपल्याला सिद्धी प्राप्त करायची आहे. आता आपण प्राप्त कशी करायची? गणपती बाप्पांना रोज आवाहन द्यायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पाला होत असेल तर रोज पाच दुर्वा आणि गणपती बाप्पांना आवडणारं हे फूल असतं, हे फूल आपल्या सगळ्यांना माहीत असतं, मला एवढं नाव नाही माहिती. हे फूल अर्पण करायचं आणि रोज गणपती बाप्पांचा मंत्र ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राची माळ घ्यायची आहे. आता माळ कोणती पाहिजे आपल्याला? स्फटिकची माळ पाहिजे, व्हाईट कलरची स्फटिकची माळ असते ना ती. आता ही सिद्धी कशी प्राप्त करायची, कोणत्या दिवसपासनं? संकट चतुर्थी, गणपतीची जी पण चतुर्थी येत असेल, पौर्णिमा जर आली तेवढ्यात तर खूपच चांगलं. त्या टाइमला तुम्ही जेव्हा ही सिद्धी प्राप्त करता तर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करायचं आहे आणि कंटिन्यू रोज करायचा आहे. लगातार तुम्ही तीन ते चार महिने जेव्हा हा उपाय करता, गणपती बाप्पांना पहिले आव्हान द्यायचं की हे गणपती बाप्पा, मी ही सेवा करत आहे, मला सिद्धी प्राप्त होऊ द्या आणि माझ्यामध्ये सत्यत्व येऊ द्या. तुम्हाला जे तुम्ही माळ घेताय ती माळ तुमची स्वतःची राहील, दुसरं कोणी त्याच्यावर घेणार नाही. गणपती बाप्पांना दुर्वा वाहायची आहे आणि तुम्हाला ओम गण गणपते नमाची चॅन्टिंग करायची आहे. पण तुम्ही म्हणणार मी किती दिवस करू, तर तुम्हाला नेहमी करायची आहे. जसजसा मंत्र सिद्ध होत जातो सहा सात महिन्यानंतर या मंत्रामध्ये खूप चांगली ताकद येते. तुमचे मुलं जेव्हा एक्झामला जातात, कुठे जातात, तुम्ही अचानक सहा महिन्यानंतर तुमच्या मुलाला हा मंत्र म्हणायला सांगितला या त्या मंत्राच्या नावाने प्रसाद दिला काही, तर त्याच्यावरचा रिझल्ट आपल्याला दिसत असतो. म्हणून म्हणतात ना, चप्पल जेव्हा घासते तेव्हाच आप-, आपण ना म्हणतो ना की गरिबीतून वर आलेला आहे, की त्यांनी खूप कष्ट केले, चप्पल घासली चप्पल घासली, तो झिजला. त्याच प्रकारे अध्यात्म आहे, अध्यात्मामध्ये खूप झिजावं लागतं तेव्हाच सिद्धी प्राप्त होते. या प्रकारे गणपती बाप्पांची सेवा करा, त्यानंतर आपल्याला सिद्धी प्राप्त होईल. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.